तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर बुलढाणा जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी खुशखबर आहे. तर 118 कोटीचा जो काही Pik vima आहे ते या जिल्ह्यांमध्ये मंजूर झालेला आहे. तर आजच्या जे काही ठळक बातम्या आहेत, तर या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जी काही पीक विम्याची रक्कम आहे ते या बुलढाणा जिल्ह्यामध्ये जमा होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर त्यामध्ये जे काही इथं जे काही रब्बी पिकामध्ये जे काही शेतकऱ्याचे नुकसान झालेले आहे, तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये 118 कोटी रुपयाचा जो काही पीक विमा आहे तिथं मंजूर झालेला आहे. तर त्यामध्ये जे काही गारपिटीमुळे, जास्ती पावसामुळे व वादळी चक्रीवादळामुळे जे काही शेतकऱ्याचे पिकाचे नुकसान झालेले आहे, तर त्यामध्ये संत्रा, लिंबू, चिकू, आंबा, केळी, पपई, त्याचप्रमाणे उन्हाळी पिकामध्ये जे काही मूग, भुईमूग, ज्वारी, गहू, हरभरा, त्याचप्रमाणे जे काही इथं पिकाचे नुकसान झालेलं आहे, तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या जे काही बुलढाणामधील जिल्ह्यामधील तर त्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची जी काही रक्कम आहे ते आता त्यांच्या बँक खात्यात जमा होणे सुरुवात होणार आहे. त्यानंतर कोणते शेतकरी पात्र अपात्र त्याचा जो काही GR आहे, नवीन याद्यासुद्धा अपडेट झालेल्या आहेत. तर तुम्हाला या फक्त बुलढाणा जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना 118 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत व या तारखेपासून जमा होतील. तर ते कोणती तारीख आहे त्याची तारीख डिक्लेअर व्हायची राहिलेली आहे. तर लवकरच त्याबद्दलसुद्धा सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्याचप्रमाणे अवकाळी पावसामुळे त्यामध्ये अमरावती, बुलढाणा, अकोला, यवतमाळ, भंडारा, तर मराठवाड्यातील जे काही हिंगोली, उत्तर प्रदेशमधील जे काही जळगाव आणि पश्चिम बंगालमधील जे काही अवकाळी पावसामुळे जे काही फटका मिळालेला आहे, तर अशा जिल्ह्यांमध्ये सुद्धा भरपाईची रक्कम लवकरच त्यांच्या बँक खात्यात जमा होईल. तर फक्त बुलढाणा जिल्ह्यामध्येच 118 कोटी रुपये मंजूर झालेले आहे व लवकरच त्याबद्दल सुद्धा सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला अपडेट मिळेल. तर तुमच्या जिल्ह्यांमध्ये Pik vima जमा झाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला.